दर्जेदार शेती अवजारे आणि दमदार विश्वास म्हणजेच माऊली इंजिनिअरिंग वर्कशॉप.
गिरणा मन्याड नदी जोड प्रकल्पासह दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना लाभ देण्याच्या मागणीसाठी शिरसगावचे दिलीप पाटील यांचे आमरण उपोषण सुरू. तालुक्यात दुष्काळ जाहीर होऊनही शेतकऱ्यांना दुष्काळाच्या कवडीचाही फायदा झालेला नाही. मन्याड धरणाच्या पाण्यावर शेतकरी अवलंबून असल्याने गिरणा मन्याड नदी जोड प्रकल्प करून गिरणा धरणातून मन्याड धरणात पाणी टाकून शेतकऱ्यांना शेतीसाठी व गुरांच्या पिण्याच्या पाण्याची सुविधा उपलब्ध करून देण्याच्या मागणीसाठी शिरसगाव येथे शेतकरी दिलीप पाटील यांनी सात मार्चपासून आमरण उपोषण सुरू केले आहे. चाळीसगाव तालुक्यात दुष्काळ जाहीर होऊन सुद्धा शेतकऱ्यांना दुष्काळाचा कवडीचाही फायदा अद्यापपर्यंत झालेला नाही. म्हणून शासनाने दुष्काळाच्या सर्व सुविधा शेतकऱ्यांना देण्यात याव्यात, तर मन्याड धरणाच्या पाण्यावर शेतकऱ्यांच्या उपजीविकेचा प्रश्न निर्माण झालाय. मन्याड धरण परिसरात पर्जन्यमान चांगले होत नसल्यामुळे मन्याड धरण भरत नसल्यामुळे गिरणा मन्याड नदी जोड प्रकल्प करावा. गिरणा धरण पावसाळ्यात भरल्यानंतर अतिरिक्त पाणी मन्याड धरणात टाकल्यास पाण्यापासून वंचित असलेले धरण परिसरातील शेतकऱ्यांचा पाण्याचा प्रश्न सुटेल आणि शेती पिकांना व गुराढोरांना पिण्याच्या पाण्याची सुविधा उपलब्ध होईल. तसेच मन्याड धरणाची उंची वाढवून कॅनॉलची दुरुस्ती करून शेतकऱ्यांना शेतीसाठी दिवसा बारा तास वीज पुरवठा सुरळीतपणे करावा. तसेच गिरणा धरणातून मन्याड धरणात पाणी टाकण्यासाठी मागणीसाठी मन्याड धरण परिसरातील शेतकऱ्यांनी नायब तहसीलदार जितेंद्र धनराडे.
नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.